मग ते पहिलाच चालू होतं वाटतं. मी चालायला गेला गेला.
बाईचा पोपट झाला रे भाई ना.
अरे चला है हम.
तर चला राव, ठीक आहे.
ई टायगर वा.
देख ना कसा टायगर, बिबट्या टायगर कसा बघतोय. पण टायगर एक इथंच बघितला. So so hey guys, so good evening मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेले आहेत माहिती आहे का कुठे? <laughs> खूप दिवसातनं प्लॅन होता, म्हणजे असा म्हणजे असा फिक्स नव्हता कधी की आपण जाऊ, बट फायनली आज चाललो आहे. मित्रांनो माहिती आहे का आज आम्ही पल्ला कोणता काढलेला आहे माहिती आहे का? फर्स्ट आणि म्हणजे पहिलाच असा आहे की आम्ही जायचा प्लॅन केलेला आहे, तो म्हणजे सूर्यमाल. <laughs> सो फायनली मित्रांनो आम्ही जातोय. म्हणजे माहिती का, असं आम्ही ठरवलं नव्हतं की की आम्ही जावंच, बट येस आम्ही चाललोय. सो मी आणि आपले करणभाई ते आहेत आणि अक्षयभाई आपल्यासोबत, आपला कॅमेरामॅन सो तसाच आहेत सोबतच, आणि आपली धनो आहे. सो आम्ही चार जण. <laughs> ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा ब्लॉग आपण स्टार्ट केलेले आहे.
मला थोडा बॅकग्राऊंड.
तर कसा होता ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. सध्या तर आता कसा प्रवास खूप जास्तच लांब आहे, तर त्याच्यामुळं बघत राहा व्हिडिओ, कारण का मी प्रवासातच जास्त व्हिडिओ असणार आहेत. आणि कुठे बसायचं असेल ते पण बसून आणि तुम्हाला फो फोटोशूट हे तुम्हाला मी नक्की दाखवायचा प्रयत्न करू. तर या व्हिडिओ या ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघत राहा. तर चला या ब्लॉगला आपण स्टार्ट करतो. <laughs>
पहिलाच चालू.
आईचा पोपट झाला रे भाई ना.
हो, आम्ही तसा ना
सो फायनली मित्रांनो पोहोचलो रे आपण
हा चाललो आम्ही पर्यटन.
पर्यटनला पोहोचलो. आता welcome back पुन्हा एकदा.
Welcome back to Wangli official vlog.
हा
या ब्रो, तर आम्ही चाललो आता हिंडा.
इंडा आता पोहोचलो.
हा मंगा तुम्ही या, आता आम्ही जा, मंगा तुम्ही या.
हा,
रक्षाबंधन स्पेशल.
रक्षाबंधन स्पेशल हा ब्लॉग असणार आहे.
इकडे तुम्ही पाहत आहात काय? हे इकडे नवीन गाव, गाव.
हा
लोग कुत्ते प्यार कर रहे हैं.
येऊच ना.
बघ बघ बघ.
हा
अरे आपल्या गावात चालला विचारा पाहिजे खायला.
मी जाऊन दे सर. हा
अरे ते विलेज आहे भाई.
गाव यायला लागेल नाही थंय. या पाय इथं सूर्यमाल
इथे जायचं का? या सुस्वागतम. या काय आहे?
सूर्यमाल स्वागतम.
हाँ, यहाँ पे बरोबर है भाई.
हाँ
सूर्यमाल पर्यटन चल इधर तो क्या है, बाढ़ मतलब लगाए हुए ऐसा है ना शायद.
चलो.
ये सीधा है, वो तो गिरा पड़ा है.
<laughs>
अभी कहाँ जा रहे हैं हम लोग?
ए?
हम कहाँ जा रहे हैं?
हम कहाँ जा रहे हैं?
चुकीचा रस्ता मामा, यो मामा चुकीचा रस्ता.
हा काय
रिटर्न कर, रिटर्न कर.
मैं आगे एक तो बरोबर है.
आईचे गावात येत आहे सांभाळू
डायरेक्ट खालता जातो त्याच्या आईचे. यो का रस्ता झाला?
टापोटाप रस्ता मी बघायला गेलो.
पर्यटन वेगळाच माहित होता आपले.
हा ना.
इकडे माल ही माल है यहाँ. आओ चलो देखो, यो आईफोन का कमाल है. आईफोन बोलते हैं इसको.
एक दिवशी मी मोनकला गेलेलो ना.
काय प्लेस आहे भेंडी. सो welcome back आणि यूट्यूब चॅनल मित्रांनो.
एक फोटो काढणे इथं.
यो काय रे माणसा, पोहोचलास का? बोलवी पोहोचलं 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 पोहोचलं.
हो माय गॉड, पोहोचलेला सध्या आम्ही समोर.
सो यार मित्रांनो, माहीत का, इतका थकलो तो ना बाईकवर, काय सांगू तुम्हाला, म्हणजे फुल हालत खराब झाली आमची. बाईक चालून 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 असं वैताग आलता ना, पण चल ठीक आहे, फायनली यार पोहोचलो. अबे हो, मेरे को उठा रे साले, उठा. तो
याच्यात गेला
प्रवेश करतो आपण आता आतमध्ये आणि चला welcome यार सर्वांचं आपलं सा तर आहे
शेकडू
अन शेकरू.
उडती खार
अच्छा, उडती खरं रे तनो यार, गव्हर्नमेंटच्या शासनाच्या वॉर्निंग आहे तिथे आहे तसं यार खेळण्यासाठी.
आमचा अभयारण्य.
दोघं जण खेळताय का मस्त जरा?
याच्यावर नाही पडता
हा?
याच्यावर नाही पडता
भारी.
शेतकऱ्याचा राखा
हा ना, हा ना. सो यार जास्त काय आपण एक्सप्लेन नाही करू ना, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ हाय.
छत्रपती शिवाजी महाराज.
अच्छा या महाराजांचा एक फोटो होऊन जाऊ दे मस्त. काय रे, तू पण इकडे आलायस फिरायला? अच्छा, व्हेरी नाईस यार. हा ना, त्याला फिरायला द्या जाऊ एका दिवशी.
नेक्स्ट टाइम तिकडे जाऊ नाही डोंगरात.
नेक्स्ट टाइम कुठं? <laughs> ए ऐक ना, तो धबधबा आहे सर काय ना?
हम्म
हे बघ इथे यार धबधबा सारखा वाटतो रे.
तू त्याला इकडनं रस्ता असेल असं जायला
हा असेल कसा आहे रे तसा डोंगर एरियामध्ये तसा मस्त आहे यार.
पूर्ण व्हिडिओ काय ना मोबाईल तो होईल बा लॉक
चल ठीक आहे यार मित्रांनो, आता पुढं पण जाऊ आपण.
पुढे जाऊन मरवायला लागली.
नदी <laughs> मस्त एल टाईप आहे हा नदी पण. ठीक आहे, आपण एक काम करू यार, वरतूनशी थोडासा काढायचा प्रयत्न करू. वा <laughs> मस्त मस्त.
मामा
हा अच्छा, पलवीज या मस्त मस्त. ठीक आहे, आपण चला यार वरती जायचा प्रयत्न करू. ठीक आहे यार.
अजून वरती जायचंय. यो. बसून काढ, बसून. सो आत्ता बघू शकता यार, हा हा आहे सूर्यमाल मेन.
डोलं येत नाही. डोलं खाली.
या ठिकाणी बसायला.
बॅकग्राऊंड एक नंबर येतो.
हा ना,
तिकडनं.
हा ना. ओके, झाला का तुमचा भांडणा? भांडणा करून झाली सगळी?
काय नाही, शाप कालतोंड आला रे मी. इकडनं फोटो काढतो, इकडनं फोटो काढतो.
कसं आलात? अबे पण या पहिला बघ ना, फोटो किती भारी घेतलं तर आले, सगळे आलेत ना. आता कसं कसं काय जरा बरोबर नाही, गलपाट लावलास तू चालायचे तुला.
ते काहीतरी दुकानात गेला.
तर चला राव, आता इथून स्टार्ट करूया.
हो, सेल्फी काढ ना.
मला सेल्फी काढायला सांगतोय. झाला झाला तुझा फोटो काढून? चला आता खालती आता
यस बॉस, झाला झाला स्टेटस ना.
Done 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 T M P P S मध्ये. वाव. तर यार झालं, तिथून फिरलो जरा, वर तर चढलो. आता जस्ट चला, आता बाकीचा एरिया प्र परिसर जो आहे तो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. आणि इथं थोडासा टाइमपास झालेलाच आहे.
उड्या मारू माकडासारख्या, उड्या मारू माकडासारख्या, पण इकडे माकडा नाही मिळत, पण इकडे माकडा नाही, वाघ आहे वाघ.
आ उड्या मारू सारख्या माकडासारख्या, पण माकडा नाही मिळत सध्या, वाघ आहेत. ठीक आहे, तर बघत राहा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सूर्यमालमधला जो व्लॉग आहे तो तुम्हाला प्रॉपर दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण ठीक आहे, कदाचित एवढं काय दाखवू शकणार नाही, पण थोडासं काय नाही, पण दाखवायचा प्रयत्न करू. ठीक आहे, ठीक आहे, जाना है तो है. ए कन्या, इकडे ना जरा. या साईडला जर थोडासा एक परिसर आहे, पण तो एवढा भाई रिस्क स्वतःवर डिपेंड आहे. हा पहिलाच सांगता,
रिस्क लेना पूरा लेना था.
हाँ, रिस्क जो भी है सब अपने ऊपर है भाई लोग. सो थोड़ा सा केयरफुली.
यहाँ से गिरे तो हड्डी भी ना बचेगी.
हड्डी छोड़ो, कुछ भी नहीं मिली. ए अबे यार वलवी, त्या खेकडं बघ एवढं वरती आहेत बघ, पण छोटा आहेत.
हम्म अरे लाट फिंगरलेला का ना, फिंगरलेला
चल ठीक आहे. हा व्हेरी नाईस. ते पाण्याचा धबधबा इथे इथे चालायचं लग गए.
Not bad, not bad.
नाही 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 नाही, तू बोलतच नाही तर बरोबर आहे. इधर से गिरी तर बोलते हड्डी भी नाही मिली. <laughs> ए भावानो, इथं जर का राहिलो ना, पण नको इथूनशी नको, इथं एक काम करूया, पुढे जाऊ. काय पाण्याचं काय इथं सीन घेतोस भावानो?
हे पाण्यात पाण्यात
यार तुम्ही इथं आलो ना तर यार इथे येऊ नका रे, कारण का खूप डेंजर आहे, <laughs> खूपच जास्त डेंजर आहे. तर ठीक आहे, अजून काय दाखवायचा प्रयत्न करू. तो मच्छीचा लागलाय फोटो घ्यायला. बोल आता याला काय सांगू रे मी? <laughs> यो ब- याला काय सांगायचं, याला काय अर्थ आहे का? माणसाचा फोटो घ्यायचा टाकून. चला अजून पुढचा परिसर बघायचा आहे, तो पण बघण्याचा प्रयत्न करूया. Okay, done done done. आले का रे दोघं पण? एक बाहेर आहे कशाला? <laughs> बोल भी हमेशा अलग ही है, तो अलग ही है.
वलवी हमेशा अलग ही रहता.
काही बोले भैया नर. हो हो, ठीक आहे. माहिती आहे का सूर्यमालाची आपण कधी प्लॅन केलेला रे? जा यार, कम से कम ना.
अगोदरच्या वर्षी
हा अगोदरच्या वर्षी. कसा माणूस आहेस रे अगोदरच्या वर्षी? आपण कधी प्लॅन केलेला माहिती आहे? जेव्हा आपण
दाखवतो बघा.
हा ना यार, त्यात तर सांगत तुला आज म्हणजे माहिती आहे का, नवीन एक टॉपिक गवसलाय.
सेल्फी भंगार कर.
मोबाईल तर पण स्वतःला सांगतो, म्हणजे कसे आपले <laughs> ओनर असतो त्याला सांगतो, डिअर कस्टमर तुमच्याकडे फक्त चाळीस टक्के चार्जिंग आहे.
वलबी कुछ भी बोल सकते हैं.
तर भारी आहे. ए तिकडनंच जायला गेला.
अरे इकडं कुठं
हा मधल्यावर
ही थारू ताई मला पाहिजे. अरे उंदीर आहे का ह्यो?
चुहा है बह चुहा.
हा कुसुरी हरिण
<laughs> ओके, डन डन डन. तर दुसऱ्या टॉवरवर आपण आलेले आहेत.
वरवाली कुकडी.
ए हे पण आहे का रे एकदा?
हो, ये क्या रे?
हे प्राणी आहे यो प्राणी.
खवले माऊ मांजर, खवले मांजर
हो ना, खवले मांजर का यो?
पण आहे कुठे?
ठीक आहे, याच्या आपण चढायचा प्रयत्न करू, कसा होतो व्हिडिओ, आणि इथूनची पण परिसर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. Very dangerous. एवढाच पर्यटक आहे, पुढे यांची जिम्मेदारी नाही, पुढे जायचा प्रयत्न नाही करायचा. तरी पण ठीक आहे, आपल्या हद्दीत जो आहे तिथे आपण जायचा प्रयत्न करू.
नियमाचे पालन करायचे असते.
नियमाचं पालन करायचं. व्हेरी नाईस, बरोबर बोले भाई.
क्या वारा है तो
वारा काय भाई यार,
ताजा हवा.
दिल गार्डन गार्डन हो गया.
अरे हमारा तो जंगली जंगली हो गया है.
आता बघ नदी कशी दिसते.
हाँ हाँ, शाहरुख बन गया मैं तो.
दिखा मोबाईल तेरा.
हा ना.
Mobile. This is a Golu protection.
सांगा तुम्हाला सांगा.
लेकिन हम नहीं बचते साले.
तू कैसा बचेगा रे?
क्या वारा आला
एक सुकून का नाम सुना है क्या रे भाई? सुकून का नाम सुना है?
वही तो आज मुझे मिल गया.
यही सो यही सो यही है नर. ये देखो.
इसे बोलते
और कुछ बोलना चाहेगा?
बस जी.
इधर ही साला एवढ्या लवकर हा
हाँ
नको, झोपू नकोस बाबा. तुझ्या गाडीवर नाही तर सांभाळणार कोण तुला?
भाई लोग, यहाँ से मैं खत्म हूँ, इधर से मैं सो जाता हूँ.
हा?
बाकी की बात में सो के उठ के बात करेंगे हम.
याला झोपून नाही तुझी त्याला एक फेकूनच द्यायला लागेल डायरेक्ट.
कधीतरी झोपा आणि आम्हाला पण झोपू द्या.
इथं नको, इथं नको, इथं नको. आपण घरी जाऊन ना लढ लढत मग कुठं पण काही पण कर, पण इथं नको ना रे भाई नो. पण काय सांगू, खतरनाक.
खतरनाक वाटतं, खतरनाक. झोपून बघा, झोपून
<laughs> कसं वाटतंय?
खतरनाक
खतर
भाई. याच्या पुढे काही विषयच नाही. गम- खतरनाक गंभीर विषय.
हा, खतरनाक गंभीर विषय आहे. फक्त झोपून बघा इथं.
बस सोबतीला कोणतरी पाहिजे.
तू एकटाच आहेस ना बस झाला. चल ठीक आहे. विषय याचा ते ते गंभीर आहे, त्याच्यामुळे याच्यामुळे आता याचा पुढे काय बोलूच नाही त्याच्यामुळं. पण ठीक आहे, इथं म्हणजे वातावरण जे आहे ना नॅचरली सगळा ताजी हवा.
ताजी हवा.
आणि जे आमचं स्वप्न होता फायनली सूर्यमाल फिरण्याचा, so done, complete.
Finally complete.
So माहिती का, आम्ही नेहमीच
Dream is true. स्वप्न पूर्ण झालं.
स्वप्न पूर्ण झालं. तर माहिती आहे का, म्हणजे अं, जो आपले जव्हारला आम्ही अं, मी दोन किती तू आलतास ना, तर आम्ही दोन वेळा जाऊन आलेलो. म्हणजे याच्यासोबत मी गेलेलो होता, माझी तिसरी फेरी होती. सो ते पण झालं कंप्लीट, ते पण मिशन कंप्लीट पूर्ण व्हायचं आहे अजून, कारण का बरेचसे ठिकाण जे आहे आणि अजून जव्हार फक्त विजिट केलाय.
आम्ही फक्त जव्हार विजिट केलं, बाकीचं पूर्ण
राजवाडा तर आहेच, राजवाडा फक्त दुरून बघितला, पण तिथं गेलं नाही का, कारण त्यावेळेस पक्का पाऊस होता, तो पण कसा धामधूम.
धामधूम तामधूम.
<laughs> सो नेक्स्ट प्लॅनला नक्की आपण तुम्हाला नक्की तिथलं आपण सध्या कुठे आलोय?
पण सध्या आता सूर्यमालची गोष्ट. सूर्यमाल हा तो सूर्य आणि हा यो
सूर्यमाल. सो पूर्ण एक्सप्लोर करूया सूर्यमाल आणि व्हिडिओ कसा होतोय.
तो तिकडे आहे तो सूर्य आणि हा माल.
हा हा बरोबर बोलला तू. तिकडे आहे तो सूर्य, वरती आहे तो, आणि हा आहे तो माल. आणि आज पूर्ण मालाला आपण एक्सप्लोअर करणार आहे.
किती छोटे छोटे आहेत माल.
<laughs> सो याला <laughs>
रे ऐशाम तो मस्त दिसत होता.
सो आजचा तुम्हाला नक्की बघायचा प्रयत्न करू. पण यार माहिती आहे का, एवढे दूर आलो पण एक स्पीकर आणायला पाहिजे होता एन्जॉयसाठी. चला तो जरा घोटाळा झाला, पण नेक्स्ट टाइम नक्की आपण गेलो तर कुठे एंटरटेन होतं ते पण दाखवायचा प्रयत्न करू. आणि
आणि एंटरटेनमेंटसाठी हा पाहिजे
पर्सनली बोलला हा पाहिजे
आणि हा पण पाहिजे.
भाई का यार होणार आहे आणि तो तर पाहिजेच, त्याच्याशिवाय मजाच नाही. हे ती एक वेगळी मजा. हे बघा एवढी सेल्फी काढलेली आहे ना, तरी पण अजून सेल्फी कमीच आहे.
Wow,
Very nice, very nice,
nice future
nice feature bro. अरे बस कर ना, काढ लवकर बस.
हो.
तर ठीक आहे, अजून मला दाखव म्हणजे आहे तर सारे मस्त आहे तसं बघण्यासाठी, पण ठीक आहे अजून जाण्याचा प्रयत्न करू. तर लास्टपर्यंत बघा व्हिडिओ कसा होतो.
हा, जिंदगी में आशिकी मिली है.
अजून फुल कॉमेडी करणं तर अजून बाकीच आहे, कारण का हे जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत. तर बने राहू व्हिडिओमध्ये, बघत राहा. तर यार निघलो रे तिथून, शिक थोडा वेळ तिथं बसलो, छान वाटतं सर. पण मित्रांनो आलंच नाही यार, तुम्ही पण येण्याचा प्रयत्न करा. पण इतकं आहे की यार बाईक खूप चालायला लागते, खूप म्हणजे डेंजर चालायला लागते ना रे बाई, लोक तगडी चालायला लागते बाईक. तर ठीक छान आहे तसं पूर्णपणे आहे फिरण्यासारखं. तुम्ही पण येण्याचा प्रयत्न करा नक्की. हां मी आम्ही आलोच जस्ट मित्रांसोबत, एक भांजे आणि एक करण भाई. तर आम्ही असं इच्छा होती की फिरू आणि जायचा प्रयत्न करू.
खालती गेलो असतो.
तर ठीक आहे. काय रे काय झाला? <laughs> तर यार हा ब्रिज छोटासा काय नाही पण छान आहे यार, देखने लायक है कुछ ना रे. हे बघा <laughs> मस्त आहे मस्त आहे मस्त.
तर झाला सर्व, फिरलो आम्ही. सूर्यमाल पूर्ण एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला आहे. हा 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 लुक ॲट you गाईस.
असा फिरायचा का ना?
हे ऐक ना, व्ह्यू बघ ना.
हा ना, ढगान मस्त का ढगान.
हा? तर ठीक आहे, इथूनशी दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला.
ढगान घुसवले ढगान.
ढगान, आय हाय, क्या व्ह्यू आहे.
हा हा नजारा ही नजारा.
हाय हाय, नजारा ही नजारा.
ये बोलते वलवी.
हा ना.
ह्याला बोलते नजारा.
ऐक ना, हे बघ ना.
हा ना, माझ्याकडे.
तर असाच सपोर्ट तुमचा आपला चॅनलला नेहमीच असू दे आणि असाच व्हिडिओ तुमच्यासाठी चांगले चांगले स्पॉटचे घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आणि एक जाता जाता का नाही या व्हिडिओतून बाहेर निघते वेळेस एक छोटासा का नाही यार प्यारसा कमेंट होऊन जाते आपल्यासाठी, आपल्या वलवी साहेबांसाठी. <laughs> सो कॅमेरामॅन खूप चांगला <laughs> हे करतोय. ठीक आहे, तर ब्लॉग आपण इथेच एंड करू. कसा झालेला आहे आपण नक्की आपल्याला आवडला तर नक्की लाईक अँड शेअर नक्की करा आणि सतीश ऑफिशियल ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या असेच न्यू पर्यटन व्हिडिओमध्ये. नंतर बाय.